तुमचं पण तोंड कोरडं पडतं का? बघा, आपल्या तोंडामध्ये ज्या सलायव्हरी ग्लँड्स असतात की त्यामुळे आपलं तोंड हे कायम लाळेमुळे ओलं राहत असतं. की जेव्हा लाळ स्त्रवते तेव्हा आपल्याला काय होतं की तोंड ओलं राहतं, आपल्याला अन्न गिळायला सोपं होतं, अन्नाचं पचन चांगलं होतं. म्हणजे लाळेमध्ये जे टायलिन असतं त्यामुळे पिष्टमय पदार्थांचं पचन उत्तम होतं आणि आपलं आरोग्य उत्तम राहतं. पण जर हे लाळेचा स्राव कमी होत असेल, म्हणजे कुठल्याही व्हायरल इन्फेक्शनमुळे किंवा पॅरोटिड ग्लँड्सना सूज आली किंवा इतर काही त्रास असतील, मानसिक ताण असेल, आपण पाणी कमी पित असू, सतत ॲसिडिटी असेल आणि ह्या सलायव्हरी ग्लँड्सचं सिक्रेशन कमी झालं तर काय होतं, आपलं तोंड असं कोरडं पडायला लागतं. म्हणजे बरेच पेशंट सांगतात की तोंड सतत कोरडं वाटतं. तर त्यासाठी काय करायचं, तर तीन उपाय. सगळ्यात पहिले म्हणजे आपण च्विंगम किंवा काही हार्ड पदार्थ चावतो तसं असं चावल्याची ॲक्शन करायची. या चर्वणामुळे आपोआप तिथे लाळ नवीन तयार होऊन ती लाळ सुटते, आपलं तोंड आपोआप ओलं होतं. दुसरी गोष्ट, तोंडामध्ये तुम्ही खडी साखर ठेवू शकता की ज्यामुळे आपोआप लाळेचं सिक्रिशन तयार होतं किंवा आवडीचे पदार्थ बघितल्यावर आपल्याला लाळ तयार नवीन निर्मिती होऊन लाळ सुटू शकते. पण वारंवार हे त्रास होत असतील तर तुमच्या जवळच्या वैद्यांना संपर्क करा.